नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता तिसरी, विषय मराठी, आम्ही असेही बोलतो. मराठीतील या घटकाला आज आपण सुरुवात करणार आहोत. चला तर मग काढा बरं पाठ्यपुस्तकातील पान नंबर 54. आणि आता मी काही उतारा वाचणार आहे, तर तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर वाचायचं आहे बरं का. चला, काढलं का सगळ्यांनी पुस्तक? शाबाश. चला आता आपण सुरुवात करू. बघा, हा उतारा आपल्याला दोन उतारे दिलेले आहेत या पाठ्यपुस्तकात पान नंबर 54वर, एक पहिला आणि हा दुसरा. आपण दोन्ही उतारे वाचू. वर्षा, कुठे आहेस ग तू? दादाचा आवाज आला. इथेच, वर्षा म्हणाली. इथेच कुठे? दिसत तर नाहीस. दादा तिला शोधू लागला. अरे इकडे वर बघ, मी झाडावर बसली आहे. वर्षा दादाला बोलावू लागली. आता आपण दुसरा उतारा वाचू. हा बघा, हा 2 नंबरचा. चेतन दुकानात गेला, सोबत सोमू होता. चेतन दुकानातल्या काकूंना म्हणाला, काकू तुम्ही चिंचेच्या गोळ्या ठेवता? दुकानदार काकू म्हणाल्या, आहेत की, किती देऊ? 6 द्या. चेतन म्हणाला, मी टेकडीवर पळत जाण्याची शर्यत जिंकलो म्हणून मला 3 गोळ्या. हा सोमू दुसरा आला म्हणून याला 2 गोळ्या. आम्ही दोघं मिळून 5 गोळ्या घेणार. आणि तो राजू आहे ना, तो तिसरा आला म्हणून त्याला फक्त 1 गोळी. काय तुम्ही मुलं टेकडीवर पळण्याची शर्यत काय लावता? अरे शर्यत लावण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी रोजच पळत टेकडीवर जायला पाहिजे, गोळ्या देता देता काकू म्हणाल्या. आता बघा, वरील दोन्ही प्रसंग आपण नीट वाचले, बरोबर? आता या पहिल्या प्रसंगामध्ये दादा वर्षाला शोधत होता, पण त्यांनी काय बरं प्रश्न विचारला? वर्षा कुठं आहेस ग तू? तर त्याने या ठिकाणी वर्षा या नावाच्या ऐवजी काय शब्द वापरला? तू, बरोबर? तर वर्षाने उत्तर देताना, वर्षाने जेव्हा दादाला उत्तर दिलं तेव्हा ती म्हणाली मी. हे बघा, या ठिकाणी मी झाडावर बसली आहे, म्हणजे या ठिकाणी नावात बोलताना स्वतःच्या नावाच्या ऐवजी त्यांनी हे शब्द वापरले. आता तसंच दुसऱ्या उदाहरणात आपण बघूया. चेतन दुकानात गेला, त्या ठिकाणी त्यांनी काकू च्या नावाच्या ऐवजी तुम्ही असा शब्द वापरला. तुम्ही चिंचेच्या गोळ्या ठेवता का असं. आणि त्याचबरोबर हा सोमू, सोमूसाठी त्यांनी हा सोमू असं ओळख करून दिल्यानंतर आम्ही मिळून गोळ्या घेणार आहोत. म्हणजे मी आणि सोमू, आम्ही, म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत, त्या ठिकाणी त्यांनी आम्ही असा शब्द वापरला. आणि त्यांचा एक मित्र आहे बघा, राजू, त्यासाठी त्यांनी काय शब्द वापरला? तो राजू, तो तिसरा आला, हो की नाही? मग या ठिकाणी त्यांनी राजूसाठी कोणता शब्द वापरला? तो हा शब्द वापरला, बरोबर? तर अशा प्रकारे या उदाहरणामध्ये आपल्याला एक गोष्ट समजते की नाव आपण वापरतोच, पण त्या नावाच्या बद्दल आपण काही वेळेला वेगळे शब्द वापरतो, हो की नाही? किंवा काकू पण म्हणाल्या, काय रे तुम्ही, हो की नाही? मग या ठिकाणी तुम्ही म्हणजे कोण बरं? तर सगळी मुलं. मग त्या सगळ्या मुलांची नावं घेण्याच्या ऐवजी त्यांनी काय शब्द वापरला? तुम्ही. म्हणजे एकापेक्षा जास्त होते म्हणून या ठिकाणी त्यांनी तुम्ही शब्द वापरला. तसंच मित्र चेतन बरोबर मित्र तिघं जण होते ते, म्हणून त्यांनी शब्द वापरला आम्ही. काय शब्द वापरला? आम्ही. म्हणजे एकापेक्षा जास्त असेल तर तुम्ही, आम्ही. पण हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही वेळेला जर एखादी व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी असेल, उदाहरणार्थ आपले बाबा, रिक्षावाले काका, चहावाले काका, भाजीवाले काका किंवा आपले शिक्षक, हो की नाही, आपले शिपाई दादा, हे आपल्यापेक्षा मोठे आहेत. मग त्यावेळेला ते जरी एकटे असले तरी त्यांना आपण आदराने, आदराने म्हणजे त्यांना मान देण्यासाठी आपण काय म्हणतो? तुम्ही असे म्हणतो. पण ते का? तर आपण त्यांना आदराने तुम्ही असे म्हणतो, हो की नाही? आता आपण एक तक्ता बघू. बघा, मराठीमध्ये बोलताना आपण जेव्हा स्वतःविषयी बोलतो तेव्हा मी असा शब्द वापरतो, कारण मी एक आहे. काय किती आहे? एक. म्हणजे एकच्या ठिकाणी मी. पण तेच जर मी आणि माझ्या मैत्रिणीबद्दल जर मी बोलत असेन तर मी काय शब्द वापरणार? आम्ही, कारण एकापेक्षा जास्त म्हणजे अनेक आहेत. आता मला दुसऱ्या विषयी बोलायचं आहे, म्हणजे आता मी जर म्हटलं रिया तू अभ्यास केला का, म्हणजे या ठिकाणी मी काय शब्द वापरला? तू, बरोबर. आणि मला सगळ्या मुलांना विचारायचं असेल तर मी काय म्हणणार? प्रत्येकाला विचारणार का? नाही, एकापेक्षा जास्त आहेत. मग मी त्यांना म्हणणार तुम्ही अभ्यास केला का, तुम्ही उपक्रम वही पूर्ण केली का, हो की नाही? किंवा जर आता मला इतरांविषयी बोलायचं असेल किंवा मी तुम्हाला सांगणार असेल, चला लवकर आवरून घ्या, तो बघा दादा आला, असं जर मी म्हटलं म्हणजे इतरांविषयी बोलताना मी काय बरं वापरणार? तर तो शब्द वापरणार. किंवा चला लवकर आज तिचा वाढदिवस आहे, म्हणजे मी काय म्हटलं? ती म्हटलं. आणि एकापेक्षा जास्त आहेत तर मी काय म्हणणार?
चला चला आवरा, ते येतील आता, म्हणजे खूपशी जणं येणार असतील, मुलं येणार असतील, हो की नाही, तेव्हा किंवा त्या असे शब्द वापरू शकतो. पण मोठ्या माणसांना आपण बघितलं की मोठ्या माणसांना आपण आदर देण्यासाठी तू असं म्हणत नाही कधीच, तर तूच्या ऐवजी आपण काय म्हणतो? तुम्ही असे म्हणतो. आणि आपल्या मराठीमध्ये याला खूप छान नाव आहे, याला सर्वनाम असे म्हणतात. यावर्षी आपल्याला नाही आहे, मी आपली ओळख करून देते की नावाच्या ऐवजी म्हणजे ही जी नावं आहेत त्याच्याऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. मी, आम्ही, तू, तुम्ही, ते, त्या, ती, हा, ही, हे, जो, जे, जी, कोण, काय ही सर्व सर्वनामं आहेत. आता या ठिकाणी आपल्याला स्वाध्याय दिलेला आहे आणि त्या व्यक्तीशी बोलताना आपण काय बरं म्हणणार? आता बघा, आईला आपण बोलताना काय म्हणणार? तू, तुला, तुझी, बरोबर? तू काय करते? तुला हे आवडतं का? तुझी कामं झाली का? बरोबर? आणि आईबद्दल आपण दुसऱ्या कोणाशी तरी बोलतोय किंवा तुम्ही जर मला आईबद्दल सांगणार तर काय म्हणाल? माझी आई खूप छान आहे, तिला जेवण करायला आवडतं, आज तिने छान भाजी केली, असं बोलणार की नाही? आता बाबांबद्दल बोलताना तुम्ही कसं बोलणार बरं? सांगा बरं. बाबांना तुम्ही प्रत्यक्ष बोलताय तर तुम्ही, बाबा तुम्ही कामाला निघालात का? तुम्हाला मी पाणी आणून देऊ का? म्हणजे या ठिकाणी तुम्हाला आणि तुम्ही, बरोबर? आणि बाबांबद्दल तुम्ही दुसऱ्या कोणाशी तरी बोलाय तेव्हा ते कामाला गेले, त्यांनी मला अभ्यास करायला सांगितलं, त्यांना मी अभ्यास केलेला खूप आवडतो, बरोबर आहे? आता तिसरं आहे शिक्षक. आई झालं, बाबा झाला, आता शिक्षक. शिक्षकांशी तुम्ही बोलताना जरी ते एक असेल पण त्यांच्याशी आपण आदराने काय बरं म्हणतो? तुम्ही. मग तुम्ही आज कोणता विषय घेणार? बाई तुमची वही लिहून झाली का? असं विचारतं की नाही? आणि बाईंबद्दल जेव्हा तुम्ही इतर कोणाशी बोलता, म्हणजे घरी आईशी बोलत असतील, तेव्हा तुम्ही काय म्हणाल? बाईंनी आम्हाला हे करायला सांगितलंय, त्यांनी आज हा धडा शिकवला, त्यांना मस्ती केलेली आवडत नाही, ते खूप प्रेम करतात, असे शब्द वापरता की नाही? म्हणजे ते, त्यांनी आणि त्यांना हे शब्द तुम्ही इतरांशी बोलताना वापराल. आता तुमच्या मैत्रिणीची आजी असेल तर काही वेळेला आपण आजीला आजीसारखं म्हणजे तू, आपण आपल्या आजीला तू म्हणतो, तसंही तुम्ही म्हणू शकता, किंवा काही वेळेला तुम्ही असं सुद्धा म्हणाल, कारण त्या मोठ्या आहेत म्हणून. तुम्ही काय करता आजी, कशा आहात, तुम्हाला काय हवं आहे का? किंवा आता हे तुम्ही त्यांच्याशी बोलताना बोललात आणि या ठिकाणी जेव्हा तुम्ही त्यांच्याविषयी घरी आईला सांगत असाल तेव्हा कसं म्हणाल? आई, त्या आजी खूप छान आहेत ग, त्यांनी मला लाडू दिला, त्यांना खूप छान गोष्टी सांगता येतात. म्हणजे या ठिकाणी त्या, त्यांनी आणि त्यांना असे शब्द आपण वापरणार. आता शाळेतला शिपाई दादा आहे, हो की नाही? आता ते आपल्यापेक्षा मोठे आहेत, म्हणजे या ठिकाणी आपण जेव्हा त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलणार तेव्हा काय म्हणणार? तुम्ही काय करता? तुम्हाला मी काही आणून देऊ का? म्हणजे तू, तुम्ही, सॉरी हां, तुम्ही, तुम्हाला हे शब्द आपण इथे वापरणार, बरोबर? आणि त्या व्यक्तीविषयी तुम्ही इतर कोणाला सांगताय, समजा मला सांगताय, तर तुम्ही इथे काय म्हणणार? ते बाई, ते शिपाई काका येऊन गेले, त्यांनी सांगितलं आहे की वर्गात केर करू नका, त्यांना केर केलेला आवडत नाही, ते स्वच्छता त्यांना खूप आवडते. म्हणजे या ठिकाणी तुम्ही वापरणार ते, त्यांनी आणि त्यांना, बरोबर आहे? आता हा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जो तक्ता आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. पान नंबर 54 वर आहे. ओके.